ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. आपण ऐकत आहोत मृणालिनी जोशी यांनी लिहिलेल्या अमृतसिद्धी या स्वामी स्वरूपानंद यांच्या चरित्रात्मक कादंबरीचं वाचन.
प्रकरण 5, सद्गुरु प्राप्ती. कुणाचं रे पत्र ते आप्पा? नाना मामांचं दिसतंय. काय म्हणतोय नाना, खुशाल आहेत ना सगळी? आईनं पत्र उघडून वाचणाऱ्या आप्पांना उत्सुकतेनं विचारलं. होय, बरी आहेत. गणूकडचे कसं काय आहे? तुझी वहिनी कशी आहे? मुलांच्या परीक्षेचं काय झालं? आई प्रश्नावर प्रश्न विचारत होती, पण आप्पांच्या कानी तिचे शब्द पडतच नव्हते. ते आपल्याच नादात दंग होऊन पत्र पुन्हा पुन्हा वाचित होते. अरे, मनात काय वाचित बसलायस? मोठ्याने वाच, म्हणजे आम्हालाही समजेल. तसं विशेष काही नाही आई, नाना मामांनी मला मुंबईला बोलवलंय. कशाला ते? मी सांगते. नानांनी एखादी चांगली नोकरी हेरली असेल तुझ्यासाठी. तसं असेल तर लगेचच जाऊ. मी आज आपले स्पष्टच सांगून ठेवते तुला की तुझ्या या शाळेचा खर्च डोई जड झालाय आम्हाला. दिवस रात्र कष्ट करतोस, पण एक दिडकीची कमाई नाही. कमाई राहू दे, पण वर मुलांना पुस्तकं पुरव, वह्या घेऊन दे, असले उद्योग तुझे. नसता भुर्दंड नि पदराला खार. पुरे झाला हा आतबट्टेचा व्याप. काय ऐकतोयस ना? होय. मग काय ठरवतोस? मुंबईला जातो. कसं शहाण्यासारखा बोललास. अरे आप्पा, तुम्ही मुलांनी दूर राहावं असं का वाटतं मला? पण करायचं काय, प्रपंच चालायला हवा ना, म्हणून मायेला मुरड घालायची हो बाबा. आई आत गेल्यावर आप्पा फिरायला म्हणून बाहेर पडले. त्यांचं मन आनंदानं भरून आलं, पण सांगणार कुणाला? जन्मदात्या आईला सुद्धा तो कळला नसता. नकळत त्यांचे पाय गौतमीकडे वळले. आपल्या आवडत्या शेळेवर बसून आप्पांनी खिशातून मामांचं पत्र बाहेर काढलं. मामांनी लिहिलं होतं, चिरंजीव आप्पास अनेक उत्तम आशीर्वाद. तुला सांप्रदायिक अनुग्रह देण्याविषयी मी श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू बाबा महाराजांना विचारलं होतं. त्यांनी मान्यता दिली आहे. तरी शक्यतो लवकर पावसून मुंबईस यावं, म्हणजे आपण दोघे पुण्यास महाराजांच्याकडे जाऊ. नाना मामा म्हणजे आप्पांचे मामा केशवराव गोखले हे मुंबईला गणपत भाऊंच्या आनंदी चाळीजवळच द्वारका चाळीत राहत होते. त्यांचा आप्पावर फार लोभ होता. ते नाथसंप्रदायी बाबा महाराज वैद्य यांचे अनुग्रहित होते. आप्पांचा सात्विक पिंड ओळखून या आपल्या भाच्यालाही श्री चरणी नेऊन ठेवावं या हेतून त्यांनी मुद्दाम बोलवलं होतं. आप्पा स्वतःशीच म्हणाले, आईला कसं सांगायचं आहे? तिला वाटतंय निराळच, पण मामांनी मला बोलवलंय ते नश्वर नोकरीसाठी नव्हे तर अक्षर आनंदासाठी.
आप्पा लहानपणापासूनच गीतेचं, ज्ञानेश्वरीचं आणि इतर संतांच्या वाङ्मयाचं वाचन करीत असत. त्यात सद्गुरू दर्शनाचा उल्लेख आला, सद्गुरू कृपेचं वर्णन आलं की आप्पा अस्वस्थ होत. त्यांना वाटे, आपल्याला कधी होईल गुरुमाऊलीचं दर्शन? अशा वेळी त्यांना आजोबांची आठवण व्हायची. बालवयात कानी पडलेले त्यांचे शब्द स्पष्टपणे आठवायचे. ते म्हणाले होते तसं, सद्गुरू माझी खरोखरच वाट पाहत असतील का? ज्ञानेश्वर माऊलींनी दिलेल्या आश्वासनाप्रमाणे ते मला आपोआप भेटतील का? त्यांच्या भेटीला मी योग्य केव्हा होईल? निर्मळ कधी होईल? असे अनेक प्रश्न आप्पांच्या मनात उभे राहत. ते बेचैन होत. तळमळ असह्य झाली की विश्वेश्वराला हात जोडीत, त्याची मनापासून प्रार्थना करीत. आज त्यांना आप्पांची विनवणी ऐकली होती. त्यांची आर्तता जाणून सद्गुरूंचा सांगावा पाठवला होता. त्या माय माऊलीनं माहेर वासनीला मूळ धाडलं होतं. सद्गुरू भेटीच्या आनंदमय लाटेवर तरंगत आप्पा मुंबईला निघाले. तसाच मुंबईचा प्रवास, तशीच बोट, तोच समुद्र. तसं वरवर पाहिलं तर आप्पाही तेच, पण आज यावेळी त्यांना दिसत होते गहिनीनाथ आणि निवृत्तीनाथ, निवृत्तीनाथ आणि ज्ञाननाथ, ज्ञानदेव आणि मुक्ताबाई, मुक्ताबाई आणि चांगदेव, समर्थ रामदास आणि शिवाजी महाराज, रामकृष्ण परमहंस आणि त्यांचे जगदविख्यात शिष्य स्वामी विवेकानंद. या गुरुशिष्यांच्या नुसत्या स्मरणानंही आप्पांच्या अंगावर रोमांच उभे राहत होते. सद्गदित होऊन ते म्हणत होते, मला सुद्धा असाच आनंद होईल ना? कशी बरं अनुभूती येईल? सद्गुरु स्पर्श होता क्षणी समाधी लागेल का? विश्वाच्या पसाऱ्यामागे असणाऱ्या शक्तीचं का आकलन होईल? मग आपल्याला या देहाची जाणीव राहील की नाही? आपल्याला भीती तर नाही ना वाटणार? नाहीतर विवेकानंदांसारखं आपणही ओरडू, घाबरून विचारू, बाबा अहो माझं करता आहात तरी काय? बाबा. आप्पाने बाबांचं नाव मामांच्या तोंडून बरेचदा ऐकलं होतं. त्यांचा स्वभाव जरा कडक आहे असं म्हणतात. पारख केल्याशिवाय अपात्री उपदेश देत नाही. आपण उतरू का त्यांच्या कसोटीला? एक ना दोन, अनेक प्रश्न, पण साऱ्यांचा विषय एकच, बाबा महाराज वैद्य. त्यांच्याशिवाय दुसरं काही सुचेनासच झालं आप्पांना. आप्पांना घेऊन नाना मामा पुण्याला आले. साऱ्या प्रवासात सद्गुरू संकीर्तन चाललेलं होतं. मामा प्रेमभरानं भक्तिभावानं सांगत होते आणि त्यांचा हा भाचा अधीर होऊन ऐकत होता. गुरुभेटीचा क्षण जसा जसा जवळ येत होता तस तशी आप्पांची उत्सुकता उत्कट होत होती. बाबा महाराजांचं घर आलं तेव्हा आप्पांचं हृदय धडधडू लागलं. नकळत त्यांनी मामांचा हात धरला. मामा भाचे आत गेले. महाराज तक्क्याला टेकून बसले होते. समोर आवडती ज्ञानेश्वरी होती. अजून वाचनाला मात्र सुरुवात झाली नव्हती. नाना मामांना पाहताच त्यांच्या तेजस्वी मुखावर हलकीशी स्मित रेषा उमटली. नानांनी लगेच गुरुचरणी मस्तक ठेवलं. बाबांनी हात किंचित उंचावून आशीर्वाद दिला आणि आप्पांकडे पाहिलं.
हा आप्पा माझा भाचा, मी आपल्याला लिहिलं होतं ना याच्याबद्दल. मामा बोलत असतानाच आप्पांनी पुढे होऊन बाबा महाराजांचे पाय धरले. मनोभावानं त्यांना वंदन केलं. आप्पा उठून उभे राहिले तेव्हा बाबा महाराज त्यांना न्याहाळीत होते. दोघांची दृष्टादृष्ट झाली. मनोमनी ओळख पटली. आप्पांच्या मनानं कौल दिला की हाच आपला आधार, हेच आपले सद्गुरू. बाबा, वय लहान असलं तरी कर्तृत्व मोठं आहे. माझा भाचा म्हणून आपुलकीपोटी वाढवून नाही सांगत. खरोखरच मोठा गुणी मुलगा आहे आमचा आप्पा. नाना मामांना किती सांगू आणि किती नको असं झालं होतं. बाबा नुसते हसले. ही सारी ओळख मामानी करून द्यायची गरज थोडीच होती. दृष्टी टाकल्याबरोबर जर माणूस ओळखता आलं नाही, त्याचा अनंत जन्मांचा प्रवास जाणता आला नाही, त्याची तयारी आजमावता आली नाही, तर मग सद्गुरुपदाची शांती काय राहिली? मुंगीचंही मनोगत जाणणाऱ्या त्या ज्ञानी पुरुषाला आप्पांचा भूतकाळ भविष्यकाळ समोर स्वच्छ दिसला होता. याला आपल्या चरणी ठेवला आहे बाबा, नाना मामा हात जोडून विनयानं म्हणाले. तुम्ही ठेवलं आहे, पण त्यांची काय इच्छा आहे? बाबांनी सारं काही समजूनही मुद्दाम प्रश्न केला. त्यांना आप्पांची इच्छा त्यांच्याच मुखातून ऐकायची होती. माऊलीनच म्हटलं आहे ना, तेही सांगिती पुशिले. ते सांगतात पण साधकानं पुसल्यावर, उत्सुकतेनं आर्ततेनं विचारल्यावर. मी तर आपल्या कृपेसाठी कधीचा आसुसलेलो आहे, आप्पा सद्गतीत होऊन म्हणाले. बाबांकडे पाहिल्यापासूनच त्यांना असं भरून येत होतं, आतून गलबलून येत होतं. प्रेमळ दृष्टीनं पाहत म्हणाले, उदय सकाळी या. बाबांना पुन्हा एकदा वंदन करून दोघं मामा भाचे आनंदानं परतले. रस्त्यानं येताना आणि रात्री झोपेपर्यंत दोघांच्या बोलण्याचा विषय एकच, बाबा महाराज वैद्य. आप्पा उत्सुकतेनं विचारित होते आणि मामा तितक्याच उत्साहानं सांगत होते. पहाट होताच आप्पा नित्याच्या सवयीप्रमाणे अंथरुणावर उठून बसले. हळू आवाजात म्हणू लागले, कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तु गोविंद, प्रभाते करदर्शनम. करदर्शन घेता घेताच आप्पांना आजोबांची आठवण झाली. हे करदर्शन आणि उठल्यानंतर भूमीला पाय लावताना म्हणायचं, समुद्र वसना देवी पर्वतस्तन मंडले, विष्णुपत्नी नमस्तुभ्यम पादस्पर्शम क्षमस्व मे. हे क्षमास्तोत्र, रामरक्षा, मारुती स्तोत्र सारं सारं बालपणी आजोबांनी शिकवलं होतं. किती कौतुक करायचे ते आपल्या पाठांतर शक्तीचं. खरंच आजचा हा भाग्याचा दिवस पाहायला आजोबा हवे होते. त्यांना फार आनंद झाला असता. आपल्याला कुरवाळीत म्हणाले असते, मी म्हटलं नव्हतं सद्गुरू तुझी वाट पाहत असतील म्हणून. आता हेच चरण घट्ट धरून ठेवायचे आणि कृतार्थ व्हायचं. मग देहानं कितीही फिरलास, कष्ट केलेस, समाजकार्याला वाहून घेतलंस तरी हरकत नाही. लक्ष मात्र ठेवायचं श्रीचरणी, कारण अखेर आपलं विश्रांतीस्थान हेच आहे, परमस्थान हेच आहे.
शुचिर्भूत होऊन घरातून बाहेर पडताना आप्पांना पुन्हा आजोबांची आठवण झाली. त्यांनी मनोमन त्यांचं स्मरण करून त्यांना नमस्कार केला. त्यांच्याबरोबरच कधी न पाहिलेल्या पण तरीही अत्यंत पूज्य असलेल्या सती साध्वी गंगामाईंनाही त्यांनी नमस्कार केला. मग मात्या पित्यांचं स्मरण केलं, सर्वांचा अबोल आशीर्वाद घेतला आणि मगच ते मामांच्या बरोबर निघाले. ते दोघं गुरुगृही येऊन पोहोचले तेव्हा बाबा आसनावर बसले होते. त्यांचे अर्धोन्मीलित नेत्र अंतरीच्या समत्वाची साक्ष देत होते. मुखावरची प्रसन्नता मन वेधून घेत होती. परतत्वाचा स्पर्श झाल्याची ग्वाही देत होती. आनंदाची अनुभूती त्यांच्या अंगा अंगातून प्रतिबिंबित होत होती. त्यांच्या या दिव्य दर्शनानं आप्पा हेलावून गेले. भान हरपल्यागत तटस्थ उभे राहिले. नित्य परिचयामुळे मामा मात्र सावध होते. त्यांनी प्रथम बाबांना वंदन करून मग आप्पाला म्हटलं, ये चरणावर फुले वहा, गळ्यात हार घाल, धर हं, आता या उदबत्त्याला आणि श्रीफल देऊन नमस्कार कर. आप्पांनी अधिकृतज्ञतेनं नाना मामांना नमस्कार केला. अरे अरे, सद्गुरू समोर मला नाही हो नमस्कार करायचा, आपण साऱ्यांनी डोकं ठेवायचं ते त्यांच्या पायावर, असं म्हणत मामाने आप्पांना हलकेच थोपटलं. आप्पांनी बाबांची मनोभावानं यथासांग पूजा केली आणि प्रेमभरानं त्यांच्या चरणी मस्तक ठेवलं. बाबा महाराज भावातच मग्न होते, स्वरूपानंदात लीन होते. पायांना स्पर्श झाला तेव्हा मात्र त्यांनी पापण्या वर करून आप्पांकडे पाहिलं. त्यांच्या या करुणामय दृष्टीनं आप्पांना जणू आपल्यात सामावून घेतलं. बाबांनी बसा अशी खूण केली तेव्हा आप्पा त्यांच्या समोर बसले. बाबांनी बोलायला सुरुवात केली. त्यांचे शब्द खोल कुठून तरी उमटल्यासारखे धीर गंभीर असे येत होते. ते म्हणाले, आपला नाथ संप्रदाय आहे, याचे आद्य प्रणेते आदिनाथ शंकर. त्यांनी पार्वती माईला उपदेश केला त्यावेळी मत्स्येच्या पोटात असलेल्या मत्स्येंद्र नाथाने तो सहजच ऐकला, ग्रहण केला. त्यांच्यापासून मी सोहमवर अधिष्ठित असलेली श्रेष्ठ परंपरा आपल्यापर्यंत चालत आलेली आहे. या सर्वांचं स्मरण करायचं, सिद्धांना आणि भगवत भक्तांना वंदन करायचं आणि मग सद्गुरूंनी दाखवलेल्या खुणेप्रमाणे सोहम भजन करायचं. आप्पा पद्मासन घालून बसले. सद्गुरूंच्या मुखातून स्रवणाऱ्या रसवंतीचं ग्रहण करू लागले. त्यांच्या नेत्रातून निघणाऱ्या अमृतमय तेजाला हृदयात साठवू लागले. बाबांच्या मागोमाग उच्चारू लागले.
ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. प्रल्हाद नारद पराशर पुंडरीक व्यासांबरीश शुक शौनक भीष्मदाल्भ्यान्
रुक्मांगदार्जुन वसिष्ठ बिभीषणादीन पुण्यानिमान परमभागवतान स्मरामि. आदिनाथं मच्छिंद्रं च गोरक्षं गहिनीं तथा निवृत्तिं ज्ञानदेवाय देवचूडामणिं नमः. अखंडानंतरूपाय समज्ञानप्रदायिने भवभ्रांती विनाशाय. गुंडाख्य रामचंद्र महादेव रामचंद्र विश्वनाथ इतकं म्हणून गणेशनाथ सद्गुरूंना वंदन असो असं नुसत्या शब्दांनीच न म्हणता आप्पांनी चटकन पुढं वाकून बाबांच्या पायावर मस्तक ठेवलं. गहीवरून म्हटलं, श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री गणेशनाथाय नमः. शिष्याच्या हृदयात उचंबळून आलेला हा प्रेमभाव गणेशनाथांनाही जाणवला. त्यांनी आप्पांच्या पाठीवरून मोठ्या वत्सलतेनं हात फिरवला. म्हणाले, आता पुढची गुरुगम्य खूण नीट समजून घ्या. मंत्राचा अर्थ लक्षात घेऊन त्याच भावात नित्य रंगून राहायचं. असा सहा अहम सोहम अशा भावाच्या जाणीवेनं केलेला अभ्यास तात्काळ सिद्ध होतो. बाबा महाराजांनी 3 वेळा मंत्र उच्चारला, आप्पांकडून म्हणून घेतला आणि मग सोहमची प्रक्रिया समजावून दिली. त्यांच्याकडून करूनही घेतली. म्हणाले, सोहम आत्मा स्वानंद घन अजन्मातो तोची जाण, हेची सद्गुरु वचन सुदृढ धरावे. यालाच गीतेत भगवंताने ओम इत्येकाक्षरम ब्रह्म असं म्हटलं आहे. आमच्या ज्ञानमाऊलीच्या शब्दात सांगायचं तर, पै गुरु शिष्यांची या एकांती, जे अक्षरा एकाची वदंती, असे हे सोहम स्वरूपी एकाक्षर आज तुम्हाला समजावून सांगितलं आहे. माऊलींची आठवण निघाल्याबरोबर बाबांचं लक्ष समोर व्यासपीठावर ठेवलेल्या ज्ञानेश्वरीकडे गेलं. किंचित काळ डोळे मिटून त्यांनी पोथी उघडली. अध्याय निघाला चौथा आणि ओवी समोर दिसली ती 172वी. आजच्या दिवसासाठी माऊलीनं हा जणू संदेश दिला आहे आपल्याला. बाबा महाराज प्रसन्नपणानं म्हणाले आणि ओव्या वाचू लागले. जरी कल्मषाचा आगरू, तू भ्रांतीचा सागरू, व्यामोहाचा डोंगरू होऊनी अससी, तरी या ज्ञानशक्तीचे निपाडे, हे आघवेची गाथोकडे, ऐसे सामर्थ्य असे चोखडे ज्ञानीये. ऐकलत रामभाऊ, आपल्यासारख्यांच्या मनात येतं की हे आपल्याला कसं जमावं? आपण अज्ञानी, आपण चुकणारे, मोहाच्या पाशात गुंतणारे, आपल्याला हे ज्ञानाचं स्वरूप कसं कळावं? पण बाबांनो, हे ज्ञान इतकं शक्ती संपन्न आहे, इतकं प्रकाशमय आहे, इतकं दैदिप्यमान आहे की इथे तू जरी पातकांचे आगर असलास, भ्रमाचा सागर असलास किंवा महामोहाचा डोंगर असलास तरी सुद्धा या ज्ञानाच्या सामर्थ्यानं तुझी अगणित पाप भस्म होऊन जातील.
भ्रमाचा सागर आटून जाईल, महामोहाचा डोंगर जमीन दोस्त होईल आणि अज्ञानाचा अंधार फिटून तू प्रकाशमय होशील. हे राजविद्येचं ज्ञान कसं आहे ते श्रीकृष्णांनी 9व्या अध्यायात आणखी स्पष्ट केलं आहे. भगवंत म्हणतात, जे जाणितले यासाठी संसार संसाराची एक गाठी, लावून बैसवी पाटी मोक्षश्रियेच्या, आणि धर्माचे निजधाम तेवीची उत्तमाचेही उत्तम, पैजया येता नाही काम जन्मांतराचे, पैगा आणि काही एकयाचे, जे आता आलिया नवचे, आणि अनुभविता काही नवेचे, वरी विटेही ना. हे ज्ञान नुसतं शब्दांचंच नव्हे तर अनुभूतीचं आहे. आणाभाकांचं नसून रोकडी प्रचिती अनुभवण्याचं आहे. एकदा हे जाणलं की संसाराचा पाश आपोआप गळून पडतो. म्हणजे काय होतं की या देहाची आणि जन्ममरण असणाऱ्या या संसाराची ते ज्ञान परस्पर गाठ घालून देतं. आणि एकदा साधकाला देहापासून अलिप्त होता आलं की तो सहजच मोक्षश्रीच्या सहवासात अखंड आनंद भोगतो. असं हे उत्तमातलं उत्तम सर्वोत्तम ज्ञान आहे. हे मिळालं की मग पुनरपि जननम पुनरपि मरणम हा फेरा थांबलाच म्हणून समजावं. गुरुमुखातून मोटकच बाहेर पडणारं पण शिष्याच्या हृदयात नित्य सिद्धच असलेलं हे ज्ञान आणखी कसं आहे? अहो, या ज्ञानाचा विशेष हा की इतर वैषयिक सुखासारखा याचा आनंद अनुभव घेऊन भेटत नाही. कितीही आस्वाद घ्या, याची गोडी कणानही कमी होणार नाही. गोडी कमी होत नाही तसं हे ज्ञानही कमी होत नाही, संपत नाही. ठेवून ठेवून विटेल म्हणता तर तेही नाही, वरी विटेही ना. अक्षय, अव्यय आणि आनंदमय अशी ही राजविद्या आपल्याला सद्गुरु कृपेने लाभली आहे. आता तिचाच अभ्यास करा. सोहम सोहम सोहम. बोलता बोलता बाबा महाराज भजनात तल्लीन झाले. सद्गुरुमुखीची वचनं काना मनाची मिळणी करून जीवाभावानं श्रवण करत असलेल्या अप्पांचीही भावसमाधी लागली आणि नाना मामा हा सुखसोहळा देखून आनंदाच्या लाटेवर तरंगू लागले. सर्वच स्वानंदात रंगून गेले. असा थोडा वेळ गेला आणि अप्पांची भावसमाधी उतरली. सोहम वृत्ती ओसरली आणि देहबुद्धी जागृत झाली. आनंदाच्या आकाशात विहार करणारं मन पृथ्वीवर येऊन उभं राहिलं. आपण पुन्हा पूर्वस्थितीतच आलो म्हणून अप्पा खट्टू झाले. त्यांना वाईट वाटलं. ते स्पर्शाबरोबर होणारं परिवर्तन, ते दृक्पातासरशी होणारं आत्मज्ञान, ते दैवी स्थित्यंतर यातलं आपल्या बाबतीत काहीच कसं घडलं नाही. थोडा वेळ आनंद झाला खरा, देहभाव विसरला होता खरा, पण ती अनुभूती लगेच कशी नाहीशी झाली? आप्पांना या विचारानं चैन पडेना. याचं कारण विचारायचं कुणाला? गुरु नसणं. अखेर त्यांनी मनाचा हिया करून विचारलंच. म्हणाले, महाराज, आतापर्यंत जे वाचलं ते आज अनुभवाला कसं नाही आलं?
काय वाचलं? संत म्हणतात की सद्गुरू आपल्या शिष्याला तात्काळ आपल्यासारखं करतात, सद्गुरुपदी नेऊन बसवतात. परीस लोहाचं सोनं करतो, पण सद्गुरु कृपेचा परीस शिष्याला परीसच करतो. हे जर खरं असेल तर मला तसा अनुभव का नाही आला? बाबा महाराज किंचित हसले. जरा वेळ स्तब्ध बसून म्हणाले, तुम्ही म्हणता तसे तात्काळ मुक्त होणारे मुमुक्षू फार थोडे आहेत. अशा व्यक्ती जवळजवळ सिद्धावस्थेला आधीच पोहोचलेल्या असतात. माऊलींना 18व्या अध्यायात म्हटल्याप्रमाणे,
काना वचनाची ये भेटी, सरिसाची पै किरीटी, वस्तू होऊनी या उठी, कवणी एकूजू. किंवा परी हेची आत्मसिद्धी, जो कोण भाग्यनिधी, श्री गुरुकृपा लब्धी काळी पावे.
तैसे या कोणासी दैवे, गुरुवाक्य श्रवणाची सवे, द्वैत गिळोनी विसंबे आपण या वृत्ती. अशी तत्क्षणीच पूर्ण बोधावर येणारी माणसं अपवादात्मक आहेत. ती अवतारी असतात. त्यांची उदाहरणं आपल्यासाठी नाही. आपल्याला झटून अभ्यास केला पाहिजे, प्रयत्न केला पाहिजे. प्रयत्न करायचा म्हणजे काय करायचं महाराज? आता तुम्हाला दाखवलं तसं सोहम भजन करायचं, मनाची लय साधायची. महाराज मला येईल ना? यायलाच हवं. हे बघ रामभाऊ, हळूहळू सर्व होईल, धीर धरायला पाहिजे. हो, आपण दुधाला विरजण लावतो, विरजण लावल्यावर लगेच त्याचं दही होतं का? नाही ना. बरं ते दही होत नाही म्हणून मग ते दूध राहतं का? तसंच आहे. हे परिवर्तन व्हावं म्हणून दुधात दही घातलेलं आहे. योग्य वेळी आपोआप त्याचा परिणाम दिसून येईल. तुकाराम महाराज म्हणतात, तिथे चालत नाही तातडी, प्राप्त काळ घडी आल्यावरच सर्व घडतं. सूर्योदय झाल्यावर लगेच काही दुपार होत नाही. बरं, तुम्हाला अनुभव आला नाही असं नाही, थोडा वेळ तल्लीन झाला होतात ना? होय. मग आता त्या थोडा वेळ आलेल्या अनुभवाचाच ध्यास घ्यायचा. सोहम ते मी, ते चिरंतन सच्चित आनंदमय असलेलं तत्व तेच मी, या भावाचा नित्य अभ्यास करायचा. म्हणजे आपोआप पूर्ण स्थितीचा अनुभव येईल. आप्पा आणि मामा बाबा महाराजांचा निरोप घेऊन निघाले तेव्हा महाराजांनी आप्पांना पुन्हा जवळ बोलवलं. त्यांना थोपटल्यासारखं करून म्हटलं, मनात विकल्प नको. इथे स्वतःचा उद्धार स्वतःच करायचा असतो, आपणच कष्ट करायचे. काय लक्षात ठेवायचं? जितकी भक्ती तितकी प्राप्ती. अनुभव हवा ना, मग अभ्यास हवा. अभ्यास, अभ्यास, अभ्यास. आता यापुढील चरित्र आपण पुढच्या भागामध्ये पाहूया. हरिओम तत्सत.